मागील वर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा शासनाने ठरवून दिल्याप्रमाणे एकवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीमध्ये निपुण उत्सव साजरा करावायचा आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये हा चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करण्याकरिता सर्व पर्यवेक्षी यंत्रणा, यामध्ये शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी, सर्व गट समन्वयक, केंद्रप्रमुख, विशेष साधन व्यक्ती, निपुण समन्वयक, विशेष शिक्षक या सर्वांनी माता पालक गटांना भेटी देऊन त्यांचा उत्साह वाढवणे, तसेच निपुणचे ध्येय उद्दिष्ट आहे पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान याला बळकटी करणे, यासाठी आपण सर्वांनी क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी प्रत्येक माता पालक गटांना भेटी देऊन त्यांचा उत्साह वाढवावा व जे निपुणचे ध्येय आहे ही पूर्ण करण्याकरता सर्वांनी सहकार्य सहकार्य करावे अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.